नेपाळमध्ये युवकांचा उद्रेक, सोशल मीडियावर बंदी, भ्रष्टाचार आणि बेरोजगाराची प्रमुख कारणे. नेपाळ येथे सोशल मीडियावरील बंदी सुरू झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि तरुण रस्त्यावर उतरले. काठमांडूमध्ये सुरू झालेल्या या उद्रेकातून पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला. पण या उद्रेकाची कारण केवळ सोशल मीडिया बंदीपुरतीच मर्यादित आहेत का? यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सोशल मीडिया बंदी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा. नेपाळ सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आणि यूट्यूबसह जवळपास 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. सरकारच्या म्हणण्यानुसार या कंपन्यांनी स्थानिक कायद्यानुसार नोंदणी केली नव्हती. परंतु तरुणाईने याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला मानला. जेन झेड या नावाने ओळखल्या जाणाऱ्या तरुणांनी या बंदीविरोधात जोरदार निदर्शने सुरू केली. भ्रष्टाचार आणि नेपोटिझम. सोशल मीडिया बंदी हे केवळ तत्कालीन कारण होतं, पण या उद्रेकाचं मूळ भ्रष्टाचार आणि घराणेशाहीत दडलेली आहेत. नेपाळमध्ये सरकारी अधिकाऱ्यांची आणि राजकारण्यांची मुले आलिशान आयुष्य जगत असताना सामान्य तरुणांना बेरोजगारी आणि गरिबीचा सामना करावा लागत आहे. नेपो किड्स नावाने सोशल मीडियावर एक मोहीम सुरू झाली, ज्यात राजकारण्यांच्या मुलांनी सोशल मीडियावर दाखवलेल्या आलिशान जीवनशैलीवर टीका करण्यात आली. यातूनच तरुणांमधील असंतोष अधिकच वाढला. याशिवाय आर्थिक गैरव्यवस्थापनाचे अनेक घोटाळे उघडकीस आले, ज्यामुळे सरकारविरोधात रोष अधिक वाढला. बेरोजगारी आणि आर्थिक समस्या. नेपाळमध्ये बेरोजगाराची समस्या खूप मोठी आहे. वर्ल्ड बँकेच्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षी नेपाळमधील युवा बेरोजगारीचा दर 20% होता. नोकरीच्या संधींच्या अभावामुळे दरवर्षी हजारो तरुण परदेशात रोजगारासाठी स्थलांतर करतात. महागाई, आर्थिक गैरव्यवस्थापन यासारख्या समस्यांनाही तरुणांना निराशा आली आहे. यामुळे तरुणांना वाटत होते की सध्याची लोकशाही व्यवस्था त्यांच्यासाठी काहीच करत नाही आहे. आंदोलनाची तीव्रता आणि सरकारची प्रतिक्रिया. आंदोलनाची संसदेत घुसण्याचा प्रयत्न, अनेक सरकारी इमारती आणि मंत्र्यांच्या घरांना आग लागली. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेल्या संघर्षात अनेक लोक मारले गेले आणि शेकडो जखमी झाले. या तीव्र आंदोलनामुळे पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला. नेपाळमधील हा उद्रेक केवळ सोशल मीडियावरील बंदीचा परिणाम नाही, तर तो अनेक वर्षाच्या बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि आर्थिक असमानतेमुळे निर्माण झालेल्या तरुणांच्या निराशेचा विस्फोट आहे. या घटनेने हे दाखवून दिले आहे की कोणत्याही देशात तरुणाईचा असंतोष दाबण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात.